रामकृष्ण हरी मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनि जयंतीबद्दल माहिती बघणार आहोत. वर्षभर अनेक विधी पद्धतीने सण उत्सव साजरे केले जातात. अनेक प्रकारची व्रत वैकल्य केली जातात. मराठी वर्षातील वैशाख महिना सुरू असून लवकरच या महिन्याची सांगता होत आहे. वैशाख अमावस्येला शनेश्वर जयंती असते, म्हणजेच शनि जयंती. 2025मध्ये शनि जयंती कधी आहे, या दिवशी नेमके काय करावे, शनेश्वर जयंतीचे महत्त्व काय, शनेश्वर जयंतीची मान्यता आपण जाणून घेणार आहोत. वैशाख अमावस्या शनि जयंती म्हणून साजरी केली जाते. या दिवशी सूर्यपुत्र असलेल्या शनीचा जन्म झाला होता अशी मान्यता आहे. शनी हा नवग्रहांपैकी महत्त्वाचा ग्रह मानला जातो. तसेच शनी हा न्यायाचे प्रतीक मानला जातो. यंदा 2025मध्ये सोमवार 26 मे रोजी शनेश्वर जयंती आहे. याच दिवशी वैशाख सोमवती अमावस्येचे व्रतही केले जाणार आहे. शनी हा न्यायाधीशाच्या भूमिकेत असल्यामुळे माणसाच्या कर्माचा सर्व ताळेबंद त्याच्याकडे असतो. माणसाच्या कर्मानुसार तो यश देतो. तो कधी कुणावर अन्याय करत नाही असे आपल्याकडे सांगितले जाते. शनी जयंतीच्या दिवशी आपण काय करावं तर शनेश्वर जयंतीला आवर्जून शनी मंदिरात जावं आणि दर्शन घ्यावं. यावेळेस शनी महाराजांना काळे तीळ तेल अर्पण करावं. शनी जयंतीला शनिदेवाशी संबंधित असलेल्या वस्तू, काळे वस्त्र, काळे तीळ, मोहरीचे तेल याचे दान करावे. या दिवशी शनिदेवासह हनुमानाचेही पूजन, नामस्मरण करावे असे आपल्याकडे सांगितले जाते. शनी मंत्राचा जप करावा. शनेश्वर स्तोत्र, शनी चालिसा याचे पठण करावे. शनी हा नवग्रहांपैकी एक महत्त्वाचा ग्रह आहे. शनी न्यायाधीश आहे. शनी साडेसाती आणि शनी महादशा असणाऱ्या व्यक्तींनी शनेश्वर जयंतीचा सुवर्णयोग सोडू नये. ही सुवर्ण संधी मानून या दिवशी शक्य तेवढी शनी सेवा करावी. या दिवशी शनी उपासना, नामस्मरण, आराधना, जपजाप करावेत. यामुळे शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. या दिवशी शिवाय शनी जयंतीच्या दिवशी महादेव, शिवशंकर, हनुमान, श्रीकृष्ण यांचे केलेले पूजन, नामस्मरण शनी प्रभावापासून दूर ठेवण्यास सहाय्यभूत होते असे सांगितले जाते. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी अंघोळ करून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावं. तसेच पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा आवर्जून लावावा. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावला, पिंपळाला जल अर्पण केलं तर तुमची साडेसातीतून मुक्तता होते असं म्हणतात.
जर तुमच्या कुंडलीमध्ये शनीच्या साडेसातीचा दोष असेल तर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरामध्ये होम हवन करू शकता. शनी जयंतीच्या दिवशी यज्ञ केल्यास शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांचा भक्तिभावानं दर्शन करावं असंही म्हटलं जातं. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.